संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खऱ्या अर्थानं ज्यांनी समाजामध्ये क्रांती आणली असे थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांनाही नमन करतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि आजच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय पंकज भोयरजी, आपल्या हिंगणघाटचे अतिशय कार्यक्षम, खरं तर त्यांचा उल्लेख कार्यसम्राट आमदार म्हणून केला पाहिजे असे समीर भाऊ कुणावार, माजी रामदासजी तडस, जिल्हाध्यक्ष संजयजी गाते, आपल्या हिंगणघाटच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार श्रीमती नयना तुळसकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सुरेश भाऊ वाघमारे, विजयजी आगलावे, प्रेमभाऊ बसंतानी, आपल्या सिंधी रेल्वेच्या उमेदवार राणीताई कलोडे, श्री नितीनजी मडावी, शंकरजी अत्राम, आकाशजी पोहाणे, शांतीलालजी कोचर, किशोरजी दिघे, वसंतराव पाल, शारदाताई पटेल, सुनीलजी गफाट, भूपेंद्रजी शहाणे, भूषणजी पी, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि तेवढ्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की हिंगणघाटमध्ये पुन्हा एकदा आपल्यामध्ये मी उपस्थित आहे. खरं तर हिंगणघाट हे शहर अतिशय कार्यक्षम अशा प्रकारचं एक शहर आहे. कापसाची बाजारपेठ असेल, सोयाबीन, जिनिंग, डाळीची मिल, टेक्स्टाईल, उद्योग अशा अनेक गोष्टी वर्षानुवर्ष या हिंगणघाटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि सातत्याने एक विस्तार घेणारं अशा प्रकारचं शहर म्हणून या हिंगणघाटकडे आपण पाहतो. आज मला अतिशय आनंद आहे की या हिंगणघाटच्या नगराध्यक्ष पदाकरता भारतीय जनता पक्षाने नयनाताई तुळसकर यांच्यासारख्या एक अतिशय उच्च विद्याविभूषित अशा प्रकारच्या उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी दिली आहे. त्या MSc gold medallist आहेत, नेट सेट उत्तीर्ण आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं घनकचरा व्यवस्थापनामध्ये त्यांचं डॉक्टरेट आहे आणि 6 पेटंट त्यांच्या नावाने आहे. मला असं वाटतं की विदर्भामध्ये सर्वाधिक उच्च विद्याविभूषित जर कोणी उमेदवार असेल तर हिंगणघाटच्या नयनाताई आहेत. आणि आता घनकचरा व्यवस्थापनामध्ये त्यांचं इतकं चांगलं काम असल्यामुळे त्यांना तुम्ही निवडून देणारच आहात, माझ्या मनात त्याची शंका नाही आहे. पण समीर भाऊ, आता नयनाताई आणि तुमची जबाबदारी आहे की तुम्ही घनकचरा व्यवस्थापनाचं एक हिंगणघाट मॉडेल तयार करा आणि त्याकरता जी काही तुम्हाला मदत लागेल ती सगळी मदत मी करेन. पण या ज्ञानाचा फायदा हा निश्चितपणे आपल्या कामामध्ये देखील त्या ठिकाणी झाला पाहिजे. आज खरं म्हणजे ज्यावेळी मी आपल्याकडे या निवडणुकीच्या निमित्ताने मत मागायला आलो आहे, या पूर्ण प्रचाराच्या दरम्यान मी कोणावरही टीका केली नाही, कुठल्या पक्षाची उणीदुणी काढली नाही, कुठल्या पक्षाला काही बोललो नाही, कुठल्या उमेदवाराबद्दलही काही बोललो नाही. याचं कारण काय आहे की अशा प्रकारे टीका करण्याची आवश्यकता त्यांना पडते ज्यांच्याजवळ कुठला कार्यक्रम नसतो. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, रिपब्लिकन पार्टी, आपली युती ही निवडणुकीच्या मैदानात आपण उतरलो आहोत तो शहर विकासाचा निश्चित कार्यक्रम हातामध्ये घेऊन. एक शहर विकासाचा आराखडा आपल्याकडे आहे, शहर विकासाची एक ब्ल्यूप्रिंट आपण तयार केली आहे, त्या संदर्भात काही आराखडे आपण तयार केलेले आहेत की ज्याच्या माध्यमातून शहराच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन करता येईल. आणि म्हणूनच मला असं वाटतं की एक सकारात्मक अशा प्रकारचं मत मागण्याकरता या ठिकाणी आपल्यामध्ये मी आलो आहे. आपल्याला कल्पना आहे, आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशामध्ये सातत्याने आपण हे सांगायचो की गावाचा विकास झाला तर भारताचा विकास होईल, आणि ते सत्यही होतं. भारत हा गावांमध्ये राहायचा आणि म्हणून राज्यकर्त्यांनी सगळ्या ज्या काही योजना तयार केल्या गावाला केंद्रबिंदू मानून योजना तयार झाल्या. पण या योजना तयार होत असताना वर्षानुवर्ष सरकारच्या लक्षात आलं नाही की शहरं मोठी होत आहेत, अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगाराकरता गावातली लोक शहरात येत आहेत, त्यामुळे शहरांचंही नियोजन झालं पाहिजे, शहरांमध्ये व्यवस्था झाल्या पाहिजेत. आणि म्हणून जवळपास 50-60 वर्ष आपल्याकडे शहरीकरण सुरू होतं, लोक शहरात येत होते, पण शहरामध्ये आपण व्यवस्था केल्या नाहीत, त्याचं नियोजन केलं नाही, राज्यकर्त्याने त्याच्याकडे पाहिलं नाही. परिणाम काय झाला, लोक शहरामध्ये आले, आल्यानंतर राहायला जागा नव्हती, अतिक्रमण झाली, जिथे जागा मिळेल तिथे लोक बसले, झोपडपट्ट्या तयार झाल्या आणि त्यातनं लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. लोक आल्यानंतर साहजिकच तिथे त्या लोकांकरता पिण्याच्या पाण्याची योजना तयार झाली नाही, पाण्याची कमतरता जाणवायला लागली, घनकचरा मोठ्या प्रमाणात वाढला, पण त्या घनकचऱ्याचा निचरा करायची व्यवस्था झाली नाही, शहरं आपली खराब झाली, सांडपाण्याच्या त्या ठिकाणी भुयारी गटाराच्या योजना झाल्या नाहीत, नाल्यांमधनं त्या ठिकाणी मैला व्हायला लागला, त्यातनं डास, मच्छर, रोग, राई अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी तयार झाल्या. तेच घाण पाणी, सांडपाणी आपल्या विहिरींमध्ये गेलं, आपल्या तलावांमध्ये गेलं, आपल्या नदी नाल्यांमध्ये गेलं, तिथलं पाणी खराब झालं. आणि एकूणच <clears throat> आपलं जे शहरी जीवन आहे हे शहरी जीवन उंच जाण्याच्या ऐवजी ते खाली खाली जात गेलं, किंबहुना ते अधिक रसातळाला गेलं. देशामध्ये पहिल्यांदा माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यानंतर मोदीजींनी हे सांगितलं की जसं आपल्याला गावाकडे लक्ष द्यावं लागेल तसंच आपल्याला शहराकडे देखील लक्ष द्यावं लागेल. मोदीजींनी सांगितलं देशाचा 65% GDP हा शहरांमध्ये तयार होतो. देशामध्ये वस्तू सेवांची निर्मिती, रोजगाराची निर्मिती ही शहरांमध्ये होते, त्यामुळे शहराकडे लोक आकृष्ट होतात. आणि म्हणून आता शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला एक संधी समजा. आणि शहरांचं नियोजन जर आपण केलं तर मोठ्या प्रमाणात शहरात राहणारा गरीब, शहरात राहणारा मध्यमवर्गीय या प्रत्येकाला एक चांगलं जीवनमान आपल्याला देता येईल आणि त्यासोबत शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या नवीन संधी आपल्याला शहरांच्या माध्यमातून तयार करता येतील. आणि देशाच्या इतिहासात पहिल्यांदा मोदीजींनी शहरांकरता देखील योजना सुरू केल्या. स्मार्ट सिटीची योजना असेल, अटल अमृत शहरांची योजना असेल, स्वच्छ भारतची योजना असेल, या प्रत्येक योजनेमध्ये शहरांचा विचार करून शहरांमध्ये काम झालं पाहिजे असा प्रयत्न झाला. आणि या Maharashtra त आपलं सरकार आल्यानंतर आपण देखील मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारच्या योजना आणि राज्य सरकारच्या योजना या माध्यमातून शहरांमध्ये काम सुरू केलं. आज आपण पाहू शकतो अमृत योजनेतनं एकट्या Maharashtra ला मोदी साहेबांनी 50,000 कोटी रुपये या ठिकाणी दिले की ज्यातनं आज आपली शहरं बदलत आहेत.
आताच समीर भाऊने आपल्याला सांगितलं किती मोठ्या प्रमाणात हिंगणघाटमध्ये काम झालं. पिण्याच्या पाण्याची योजना असेल, भुयारी गटाराची योजना असेल, त्या ठिकाणी बंधाऱ्याची योजना असेल, या सगळ्या योजना आपण का करू शकलो? कारण आपल्या सरकारने शहरांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि शहरात व्यवस्था झाल्या पाहिजेत याकरता केंद्र सरकारने राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपण निधी उपलब्ध करून दिला, म्हणून ही सगळी कामं जी आहेत ही कामं आपण या ठिकाणी करू शकलो. आज आपण पिण्याचं पाणी हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केला आणि आता हळूहळू शहरं वाढतायत, त्या वाढत्या शहरांमध्ये अजून वाढीव पाणी पुरवठा योजना या आपण तयार करतो. आता तर इथे जवळपास मला वाटतं 12 टाक्या आपण बांधल्या. मला आठवतं या पाणी पुरवठा योजनेचं समीर भाऊ सातत्याने त्या ठिकाणी पाठपुरावा करायचे, आपली नगरपालिका देखील सातत्याने त्यामध्ये पुढाकार घ्यायची आणि म्हणून ही योजना आपण या ठिकाणी करू शकलो. आज पिण्याचं पाणी असेल, आज आपल्याकडे भुयारी गटाराच्या माध्यमातून आपण हा प्रयत्न करतोय की प्रत्येक शहरामध्ये जे काही आपलं मैल्याचं पाणी आहे, सांडपाणी आहे, मैला आहे, हा भुयारी गटारातनं एका ठिकाणी जमा करून त्या ठिकाणी STPच्या माध्यमातून त्याच्यावर कारवाई करायची, त्याच्यावर शुद्धीकरण करायचं, त्याच्यावर प्रोसेसिंग करायचं, त्यातला मैला बाजूला काढून त्यातलं खत तयार करायचं आणि त्यातलं पाणी शुद्ध करून ते पाणीच नदी आणि नाल्यांमध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे कुठेही जलस्रोत प्रदूषित होणार नाही. याकरता एक मोठं मिशन आपण Maharashtra मध्ये हातामध्ये घेतलंय आणि जवळपास Maharashtra तल्या 200 पेक्षा जास्त शहरांमध्ये आज हे काम चाललेलं आहे. आपण बघा, हे का महत्वाचं आहे. आज Maharashtra चा जर आपण विचार केला तर Maharashtra ची 6.5 कोटी जनता ही 40,000 गावांमध्ये राहते. 6.5 कोटी लोक 40,000 गावांमध्ये आणि तेवढेच 6.5 कोटी लोक हे हिंगणघाट सारख्या 400 शहरांमध्ये राहतात. त्यामुळे या 400 शहरांमध्ये ही जर व्यवस्था आपण उभी केली नाही तर या 6.5 कोटी लोकांना केवढ्या मोठ्या प्रदूषणाला पुढे जावं लागतं. आज घनकचऱ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजी आपण आणल्या. अनेक छोट्या छोट्या नगरपंचायती देखील आज घनकचऱ्याचं त्या ठिकाणी व्यवस्थापन करतायत, घनकचऱ्यावर प्रक्रिया करतायत आणि आता तर घनकचऱ्याच्या एक्सपर्टच आपल्याकडे आपल्या नगराध्यक्ष होणार आहेत. त्यामुळे आपल्याला घनकचरा, आपले गडकरी साहेब नेहमी सांगतात, nothing is waste, everything is wealth. आता ते खरं झालेलं आहे. आता हा घनकचरा केवळ आपल्यावर लायबिलिटी राहिली नाही, आता या घनकचऱ्यातनं इतक्या गोष्टी निर्मित करता येतात. घनकचऱ्यातनं खत तयार होतं, घनकचऱ्यातनं कोळशासारखे पेलेट्स तयार होतात, घनकचऱ्यातनं गॅस तयार होतो, घनकचऱ्यातनं इथेनॉल तयार होतं, मिथेनॉल तयार होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आता या घनकचऱ्यातनं तयार होत आहेत आणि त्यातने मोठ्या प्रमाणात आपल्याला एक सर्क्युलर इकॉनॉमी ज्याला म्हणतो ती देखील या ठिकाणी तयार होते आहे. आणि म्हणून प्रदूषण दूर करण्याकरता या घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाकरता देखील स्वच्छ भारत योजनेच्या माध्यमातून आज इतका मोठा निधी आपण उपलब्ध करून दिला आहे. प्रत्येक जे काही शहर आहेत त्याच्यामध्ये खेळाची उद्यानं असले पाहिजेत, त्याच्यात हरित पट्टे असले पाहिजेत, त्या ठिकाणी तलाव असतील तर त्या तलावांचं सुशोभीकरण झालं पाहिजे. अशा प्रकारच्या योजना आपण त्या ठिकाणी आणल्या. आणि एवढंच नाही तर प्रत्येक शहरामध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोफत सेवा देखील उपलब्ध राहिली पाहिजे, लोकांना औषधही मिळाली पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. खरं म्हणजे मी या ठिकाणी आमच्या समीर भाऊंचं मनापासून अभिनंदन करेन की या वर्धा जिल्ह्यामध्ये आम्ही मेडिकल कॉलेज देण्याचा ज्यावेळेस निर्णय केला त्यावेळी जोपर्यंत ते मेडिकल कॉलेज आम्ही मंजूर करत नाही तोपर्यंत समीर भाऊंनी आमचा पिच्छा सोडला नाही. तुम्ही बघा, एक 3-4 वर्षापूर्वी मला जास्त केस होते, आता कमी झाले. ते समीर भाऊंच्या पाठपुराव्यामुळेच झाले, कारण इतका पाठपुरावा ते करतात, एकदा त्यांनी मनात घेतलं की ते त्यांचं काम मंजूर झाल्याशिवाय तुमचा पाठपुरावा सोडतच नाहीत. आणि म्हणून ते माझ्याकडे आले, म्हणाले आम्हाला मेडिकल कॉलेज पाहिजे. मी म्हटलं तुम्हाला मेडिकल कॉलेज मिळू शकत नाही. म्हणाले का? म्हटलं त्याच्याकरता अट आहे, 400 बेडेड हॉस्पिटल लागतं, तुमच्याकडे 400 बेडेड हॉस्पिटल नाही. मी म्हटलं मग कसं तुमच्याकडे करायचं? मग म्हणाले पहिले 400 बेडेड हॉस्पिटल द्या. मी म्हटलं हे तर असं झालं की तुम्ही मला पूल मागायला आले, मी सांगितलं तुमच्या गावात नदी नाही, तर तुम्ही म्हणता आधी नदी बांधून द्या आणि मग पूल बांधून द्या. पण त्यांनी काही माझा पिच्छा सोडला नाही. पहिले 400 बेडचं हॉस्पिटल मंजूर करून घेतलं. आता त्या हॉस्पिटलचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, आता मला वाटतं ते त्याचं काम आपल्याला सुरू करायचं आहे. या निवडणुकीनंतर मी येणार आहे समीर भाऊ त्याच्या भूमिपूजनाकरता 400 बेडेड हॉस्पिटल. आणि मग जसं हॉस्पिटल मंजूर झालं तसा त्यांनी आपला दावा पेश केला की आता आमच्याकडे 400 बेडेड हॉस्पिटल आहे, त्यामुळे मेडिकल कॉलेज हे आमच्याकडे करा, आणि तेही आपण मंजूर केलं आणि त्याचंही काम आता लवकरच आपण सुरू करणार आहोत. पुढच्या काळामध्ये एक अत्यंत आधुनिक अशा प्रकारचं मेडिकल कॉलेज या ठिकाणी झालं होणार आहे. पण ते कसं आहे बघा, मला वाटलं आता यांचं समाधान होईल, मेडिकल कॉलेज केलं, आता 2-3 मागण्या परत करूनच टाकल्या त्यांनी. त्या मेडिकल कॉलेजमध्ये काय काय केलं पाहिजे याच्या मागण्या त्यांच्या आहेतच. मला असं वाटतं की निश्चितपणे ज्या मागण्या तुम्ही केल्या तुम्ही काळजी करू नका, त्या मागण्याही आपण पूर्ण करू. पण मला हे सांगताना आनंद वाटतो की आपण महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली. या योजनेमध्ये 5 लाखापर्यंतचा इलाज सगळ्यांना मोफत केला. आता रेशन कार्डाची अट नाही, कुठल्या कागदपत्रांची अट नाही, प्रत्येकाला 5 लाखापर्यंतचा इलाज आपण मोफत देतो आहोत. आणि पुन्हा आपलं हे सरकार आल्यानंतर माझ्याकडे काही लोक आले, म्हणाले साहेब आपण मोफत इलाज तर देतात, पण एक प्रश्न निर्माण झालाय. म्हटलं काय आहे? म्हणाले तुमच्याकडे 1300 आजारांवर तुम्ही उपचार देता, पण अनेक महत्वाचे आजार असे आहेत की जे तुमच्या लिस्टमध्येच नाही आहेत. त्याचं मग ऑपरेशन करायचं 3 लाख रुपये लागतात, 4 लाख रुपये लागतात, मग ते आम्ही कसं करायचं? मी म्हटलं हे तर आमच्या लक्षातच आलं नाही. मग मी देशभरातल्या सगळ्या योजनांमध्ये कुठले कुठले आजार आहे याची यादी मागवली, सगळ्या वेगवेगळ्या हॉस्पिटलशी चर्चा केली, वेगवेगळे लोक या क्षेत्रात काम करणारे यांच्याशी चर्चा केली आणि आता आपण निर्णय केला आणि मागच्या महिन्यात आपण निर्णय केला की आता 1300 आजार नाही, 2400 आजारांकरता आता 5 लाखापर्यंतचा इलाज हा आपण मोफत केलेला आहे. आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की एवढंच नाही तर 9 आजार असे आहेत की ज्याच्यामध्ये 5 लाखापेक्षा जास्त खर्च होतो, त्या आजारांमध्ये 10 लाख, 12 लाख, 35 लाखापर्यंत हा सगळा इलाज आपण मोफत करणार आहोत आणि सामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे तुमच्या मेडिकल कॉलेजमध्ये इतक्या मल्टी स्पेशालिटी होणार आहे की तुम्हाला तर खाजगीमध्ये जाण्याची आवश्यकता पडणार नाही. अशा प्रकारची व्यवस्था ही आपण या हिंगणघाटमध्ये करणार आहोत. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आमच्या समीर भाऊंनी मागणी केली, विशेषतः जुनी वस्ती परिसरात नदीजवळ राहणारे जे लोक आहेत, जवळपास 1000 घरांना कधीतरी महापुराने वेढा केला होता आणि त्यामुळे तिथे ब्ल्यू लाईन आलेली आहे आणि म्हणून त्या लोकांना मालकी मिळत नाही, रिडेव्हलपमेंटही करता येत नाही, मंजुरी मिळत नाही. म्हणून त्यांची मागणी होती की 1979 नंतर कधीच तिथे पूर आलेला नाही. मी तुम्हाला आजच सांगतो, मी लगेच एक समिती नियुक्त करून त्या संदर्भातली एक बैठक लावतो आणि आपण आता Maharashtra मध्ये ज्या ज्या ठिकाणी ब्ल्यू लाईनचे प्रॉब्लेम आहेत त्या त्या ठिकाणी नव्याने ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनची आखणी करणार आहोत. त्यामुळे त्या आखणीमध्ये तुमचाही समावेश करून या ठिकाणी लोकांना कसा दिलासा देता येईल हा प्रयत्न आपण निश्चितपणे करू, हे आपल्याला मी या निमित्ताने सांगतो. एवढंच नाही तर खऱ्या अर्थानं हिंगणघाट असेल किंवा सिंधी रेल्वे असेल, या दोन्ही ठिकाणी सिंधी रेल्वेमध्ये तर आपल्या गडकरी साहेबांनी आता जो ड्रायपोर्ट केलेला आहे त्यामुळे पुढच्या काळात समृद्धी आणि सिंधी रेल्वे या सगळ्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लॉजिस्टिक्सचं काम हे आता सुरू होणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोजगाराची निर्मिती देखील होणार आहे. पण हे सगळं होत असताना समीर भाऊंनी सांगितलं की तुम्ही आम्हाला मागच्या वेळेस खूप निधी दिला, आताही प्रत्येक प्रभागाला निधी द्या. मी तुम्हाला एवढंच सांगतो समीर भाऊ, तुम्ही अपेक्षा केली आहे त्यापेक्षा जास्त निधी तुम्हाला या 5 वर्षामध्ये देऊ. तुम्ही काळजी करू नका.
काम करणारे जे लोक आहेत यांना निधीची कमतरता मी कधीच पडू देत नाही आणि समीर भाऊ हे काम करणारे व्यक्ती आहेत, त्यामुळे निश्चितपणे निधीची कुठलीही कमतरता त्या ठिकाणी सिंदी रेल्वे असो का हिंगणघाट असो त्या ठिकाणी आपण पडू देणार नाही. आणि एक वाढीव MIDC देखील आपल्याला पाहिजे, ती देखील आपण देऊ, कारण आता आपल्या विदर्भामध्ये इतके उद्योग येत आहेत, विशेषतः गडचिरोली स्टील हब झाल्यामुळे गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत की आपल्यालाही आता MIDCची आवश्यकता आहे. त्यामुळे आपण जी वाढीव MIDC या ठिकाणी मागितलेली आहे त्याला देखील आपण निश्चितपणे एक प्राधान्य देऊ आणि त्या गोष्टी आपण या ठिकाणी करून देऊ. स्टेडियमचा विषय आहे, इतरही विषय आपण मांडले आहेत, आपण त्या ठिकाणी निश्चितपणे माझ्याकडे या. ज्या ज्या मागण्या आपण केलेल्या आहेत त्या प्रत्येक मागणीला सकारात्मकच प्रतिसाद हा आपल्या सरकारच्या वतीनं मिळेल. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे इतके वर्ष आपण आम्हाला बघतात, आम्ही केवळ आश्वासन देणारे लोक नाही आहोत, आम्ही काम करणारे लोक आहोत. मागच्या वर्षी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक अतिशय मोठा विजय हा विधानसभेमध्ये आपल्याला मिळाला. न भूतो अशा प्रकारचा विजय Maharashtra तल्या आजपर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा विजय हा आपल्याला मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत मिळाला. तो विजय मिळाल्याबरोबर काही लोक म्हणायला लागले की आता भाजपच्या इतक्या जागा आल्या की आता हे भाजपवाले लाडकी बहीण योजना बंद करणार. आता 2 दिवसापूर्वी आम्हाला निवडून येऊन 1 वर्ष पूर्ण झालं, आम्ही योजना बंद केली नाही. आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही म्हणजे नाही. पण त्यासोबत मी आता आमच्या नैनाताईंना आणि राणीताईंना सांगतो, हे लोक तुम्हाला निवडून देणार आहेत, पण आमच्या लाडक्या बहिणींना आता केवळ लाडक्या बहिणीपर्यंत मर्यादित ठेवायचं नाही आहे. आता आमच्या लाडक्या बहिणींना लखपती दीदीमध्ये परिवर्तित करायचं आहे, कारण आपल्या मोदीजींनी लखपती दीदीचा कार्यक्रम दिलाय. मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या वर्षी आम्ही लखपती दीदी सुरू केलं आणि आतापर्यंत 50 लाख बहिणींना आम्ही लखपती दीदी केलाय. आता 1 कोटीपर्यंत आकडा न्यायचा आहे, त्याच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. त्यामुळे बाकी तर तुम्ही विकास कामं करत राहा, पण माझ्या या सगळ्या लाडक्या बहिणींकडे तुम्ही विशेष लक्ष द्या आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करून या समाजाच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा भाग आमच्या बहिणींना तुम्ही बनवा, ही मी आपल्याला विनंती करतो. आपल्याला माहिती आहे, नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमध्ये खूप मोठं नुकसान झालं, पण आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलो. 32,000 कोटी रुपये आपण शेतकऱ्यांना दिले. मोफत विजेचं काम आपण शेतकऱ्यांकरता केलं. आज वेगवेगळे जे घटक आहेत या प्रत्येक घटकाकरता आपण प्रयत्न करतो आहोत. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की या निवडणुकीतही आपला आशीर्वाद आम्हाला मिळाल्यानंतर आमचं काम थांबणार नाही. आधीपेक्षा जास्त जोमानं, आधीपेक्षा जास्त वेगानं हे काम आम्ही करत राहू, हा विश्वास आपल्याला देतो. आणि जाता जाता एवढीच विनंती करतो, 2 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या, 2 तारखेनंतर 5 वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद देवेंद्रजी. या सभेचं आभार.